pandharpur wari ही एक आध्यात्मिक यात्रा आहे, जिथे 10 लाखाहून अधिक भाविक पंढरपूरच्या पदयात्रेत सामील होतात. 29 जूनला सुरू झालेली payivari 17 जुलै रोजी पंढरपूर येथे समाप्त होईल. उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन या वर्षीच्या वारीमध्ये सामील होत आहे, ज्यामध्ये ही स्वयंसेवी संस्था संपूर्ण मार्गावरील भाविकांना 5 लाख कापडी पिशव्या आणि 2.5 लाख स्टीलच्या पाण्याच्या बाटल्यांचे मोफत वाटप करणार आहेत. ही मोहीम फाउंडेशनचे अंतर्गत say no to single use plastic या मोहिमेचा एक भाग आहे, जी सध्या 5 राज्यांमध्ये सुरू आहे. उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशन ही मुंबई स्थित एक ना नफा उद्दिष्टित संस्था असून फाउंडेशनच्या शाखा महाराष्ट्रासह इतर राज्यांतही आहेत. संस्था पर्यावरणाव्यतिरिक्त प्राणी कल्याण, महिला शिक्षण आणि सक्षमीकरण, सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण, आपत्ती सज्जता, आरोग्य सेवा, रस्ता सुरक्षा आणि इतर अनेक क्षेत्रात देखील कार्य करते. उत्कर्षने देहू संस्थान येथे मोहीम सुरू केली असून आळंदी, सासवड, बारामती, फलटण, इंदापूर व पंढरपूर अशा 7 ठिकाणी स्टॉल लावत कापडी पिशवी आणि पाणी बॉटलचे वाटप करणार आहे. संस्था वारी दरम्यान 5 लाखांहून अधिक भाविकांपर्यंत पोहोचेल व त्यांना कापडी पिशव्या आणि स्टीलची पाणी बॉटल यांसारख्या पर्यावरणपूरक वस्तू उपलब्ध करून देईल, जे त्यांना दीर्घकाळ वापरता येईल याची खात्री असून 5 लाख भाविक घरी परतल्यानंतरही कधीही प्लास्टिक कॅरीबॅग अथवा पाणी बॉटलचा वापर करणार नाहीत, हेच फाउंडेशनचे यामागील उद्दिष्ट आहे.
नमस्कार, मी advocate Dagdu Raosaheb Londhe, President and Chief Executive Officer, Utkarsh Global Foundation. Utkarsh Global Foundation द्वारे उत्कर्ष पर्यावरण वारी 2024 हा उपक्रम राबविला जात आहे. ह्या उत्कर्ष पर्यावरण वारीचा उद्देश हा एकमेव आहे की जे सिंगल यूज प्लास्टिकमुळे होणारं जे प्रदूषण आहे ते वारीमधून जे आहे ते अलिप्त व्हावं आणि त्याच्यासाठी 5 लाख कापडी पिशव्या आणि 2.5 लाख स्टील वॉटर बॉटलचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते आम्ही फ्री ऑफ कॉस्ट वारकऱ्यांमध्ये करत आहोत. 28-29 जूनपासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि ह्याची सांगता जी आहे 17 जुलै 2024ला पंढरपूर येथे होणार आहे आणि पंढरपूरमध्ये 2.5 लाख कापडी पिशव्या आणि 1 लाख स्टील वॉटर बॉटलचं डिस्ट्रीब्युशन आम्ही करणार आहोत.
ही आयडिया कशी सुचली होती?
2000 11-12पासूनच वारी ह्या वारीच्या संकल्पनेमध्ये आम्ही जातीने लक्ष घालत होतो आणि असं आढळून येत होतं की प्लास्टिकचे जे पोल्युशन आहे वारीमध्ये वाढत चाललेलं आहे. आणि 2019मध्येच, 19-20मध्येच आम्हाला हा प्रोजेक्ट लॉन्च करायचा होता, पण कोविड असल्यामुळं आम्ही त्यावेळेस थोडं त्याला पाठीमागे पॉज केलं आणि 2024मध्ये आम्ही डिसाईड केलं ह्यावेळेस वारीमध्ये जे आहे ते आपल्याला करायचं आहे. आणि जे स्टेक होल्डर होते, सपोर्टर होते, त्यांना आम्ही अप्रोच केला आणि त्यांच्याकडनं पण असा म्हणजे मोलाचा जो आहे सहभाग त्यांनी दर्शवला आणि म्हणून हे शक्य झालं.
पुढच्या वेळेस कसं काय टार्गेट असेल?
पुढच्या वेळेस ऑब्वियस आहे, ह्यावेळेस 5 लाख आहे तर आम्ही पुढच्या वेळेस जास्तच टार्गेट पकडू. आणि टार्गेटचं म्हणायला गेलं तर जो आम्ही आतापर्यंत ठरवला होता तो पूर्ण झालेला आहे आणि पुढच्या वेळेस ॲटलिस्ट हा डबल तरी असेल अशी आम्ही विठुराया चरणी प्रार्थना करत आहोत.